मुंबई इंडियन्सने I P L दोन हजार पंचवीसच्या छप्पन्नाव्या सामन्यात गुजरात टायटन्स विरुद्ध अखेरच्या षटकात सामना गमावला. डकवर्थ लुईस नियमानुसार गुजरात टायटन्सने हा सामना तीन विकेट्सने जिंकला. सामन्याच्या शेवटच्या षटकात गुजरातला विजयासाठी पंधरा धावांची गरज होती आणि गोलंदाजी दीपक चहर करत होता. पहिल्या चेंडूवर तेवतियाने चौकार मारला. त्यानंतर दुसऱ्या चेंडूवर एक धाव घेतली आणि कोएत्झी स्ट्राईकला आला. तिसऱ्या चेंडूवर कोएत्झीने षटकार मारला. चौथ्या चेंडूवर एक धाव गेली आणि पंचांनी तो नो बॉल असल्याचं सांगितलं. त्यामुळे आता तीन चेंडूत दोन धावांची गरज होती. चौथ्या चेंडूवर तेवतियाने एक धाव घेतली आणि धावसंख्या बरोबर झाली. पाचव्या चेंडूवर कोएत्झी झेलबाद झाला. शेवटच्या चेंडूवर एका धावेची गरज असताना अर्शद खानने धाव घेतली. या चेंडूवर रनआउटची संधी होती, पण हार्दिक पांड्याने डायरेक्ट हिट मारण्याच्या प्रयत्नात चूक केली आणि मुंबई इंडियन्सला पराभव स्वीकारावा लागला. सामन्यानंतर कर्णधार हार्दिक पांड्याने या पराभवाचं खापर फलंदाजांवर फोडलं. तो म्हणाला की त्याला वाटतं ही एकशे पन्नास धावांची खेळपट्टी नव्हती आणि त्यांची टीम पंचवीस धावांनी कमी पडली. त्याने गोलंदाजांच्या प्रयत्नांची प्रशंसा केली आणि क्षेत्ररक्षणात झालेल्या चुकांचा त्यांना फटका बसला नाही असंही सांगितलं. पहिल्या डावात खेळपट्टी ठीक होती, पण दुसऱ्या डावात पावसामुळे खेळणं कठीण झालं होतं, असंही हार्दिकने नमूद केलं. गुजरात टायटन्सच्या विजयात महत्त्वपूर्ण भूमिका बजावणारा गेराल्ड कोएत्झी म्हणाला की शेवटच्या षटकात दीपक चहर यॉर्कर टाकेल असं त्याला वाटलं होतं, पण बाउन्सरने त्याला आश्चर्यचकित केलं. त्याने संघातील सकारात्मक वातावरणाचंही कौतुक केलं.